वीण दोघांतली तुटेना या मालिकेत लवकरच समर आणि स्वानंदीचा भव्यदिव्य विवाह सोहळा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मराठी टेलिव्हिजनवरील हा पहिल्यांदाच प्रयत्न असणार आहे. त्यामुळे हा लग्न सोहळा पाहण्यासाठी प्रेक्षक देखील उत्सुक आहे. याबद्दल मालिकेत स्वानंदी ही प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री तेजश्री प्रधानने याबद्दल भावना व्यक्त केल्या आहेत. तेजश्री म्हणाली, या विवाह सोहळ्याचं शूटिंग करण्यासाठी आम्ही गोव्याला गेलो होतो. याच दरम्यान मी खूपच एन्जॉय केलं. तिथे मासे खाल्ले. तिथल्या शूटिंगचं सगळ्यात आव्हानात्मक गोष्ट सांगायची झाली तर चाळीस ते चव्वेचाळीस डिग्री तापमानात समुद्रकिनारी आम्ही शूट पूर्ण केलं आहे. इतक्या उष्ण वातावरणात वेडिंग लुक सांभाळणं, कपडे, दागिने, मेकअपची काळजी घेणं आणि या सगळ्यात भावनांवर नियंत्रण ठेवणं खरंच कठीण होतं. पण तरीही आम्ही सगळ्यांनी हा अनुभव मनापासून एन्जॉय केला आहे. लोकेशन इतकं सुंदर होतं की सूर्य मावळताना हवामान थंड, आल्हाददायक असायचं. ते वातावरण पाहून माझा थकवा गायबच व्हायचा. मग आम्ही सगळे सूर्यास्ताचा मस्त आनंद घ्यायचो. तेजश्री पुढे म्हणाली, आमच्या वेडिंग लुकबद्दल सांगायचं झालं तर हळदी आणि वेडिंग लुक दोन्ही खूप खास आहेत. दोन्ही लुक तयार करण्यासाठी खूप मेहनत घेतली गेली. राजवाडी कुटुंब समाजातील खूप प्रतिष्ठित कुटुंब म्हणून दाखवलं जात आहे. त्यामुळे त्यांच्या स्टेटसला साजेसं सगळं होत गेलं. प्रत्येक गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं गेलं. फक्त वधूचा नव्हे तर वराचाही लुक तितकाच राजेशाही ठेवला आहे. तर वीण दोघांतली तुटेना या मालिकेतील हा विवाह सोहळा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.